कोपरगाव नगरपालिका निवडणुकीत राजकीय घडामोडींना वेग आला असून रोज नवे नवे समीकरणे समोर येत आहे. नगराध्यक्षपदाचे अपक्ष उमेदवार दीपक बबनराव वाजे यांनी आज भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार पराग संधान यांना आपला पाठिंबा दर्शवला आहे. याबाबतची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत देत एकच राजकीय खळबळ उडवून दिली आहे. यावेळी युवा नेते विवेक कोल्हे हे देखील उपस्थित होते. नगराध्यक्षपदाचे अपक्ष उमेदवार दीपक वाजे यांनी या अगोदर नगरपालिका निवडणूक आपण कोणत्याही परिस्थितीत लढवणार असल्याचे या अगोदर अनेकदा जाहीरपणे सांगितले होते. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काल झालेल्या जाहीर सभेनंतर सूत्रे फिरली आहे. मुख्यमंत्री यांनी जाहीर सभेमध्ये अतिक्रमणधारकांच्या मुद्द्यावर भाष्य करत दिलेल्या आश्वासनानंतर दीपक वाजे यांनी आज आपला पाठिंबा पराग संधानना दर्शवला असल्याची माहिती दीपक वाजे यांनी यावेळी दिली आहे. तसेच प्रभाग क्रमांक चार मधून भाजपचे अधिकृत उमेदवार अतुल काले यांनी अपक्ष उमेदवार आकाश वाजे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. यामुळे भाजपा कोल्हे गटाची ऐन मतदानाच्या काही दिवसाआधी शहरात मोठी ताकद वाढली आहे. यावेळी युवा नेते विवेक कोल्हे यांनी आपली प्रतिक्रिया आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
आज मी अं, तहसील कचेरीत जाऊन माझा फॉर्म मी वापस घेतोय. ती प्रोसेस चालू आहे, ती करून घेतलेली आहे. दोन हजार दहा अकरामध्ये जे अतिक्रमण झालं होतं त्याच्यामध्ये सहाशे सत्तर घरं जे गेले होते, तर त्या घरा म्हणजे त्यावेळेस जे जे घरं गेले त्या लोकांची जी अं, खूप परिस्थिती खूप अवघड होती. नंतर आम्ही भैयांकडे गेलो, भैयांनी त्याच्यात खूप पूर्तता केली, त्याच्या मोजणी वगैरे त्या ती फाईल पण आहे त्यांनी ते दाखवले. काल भैयांनी सांगितलं की बुवा आम्ही मी देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलून हा विषय मार्गी लावू, आणि तोच एक विषय माझं उभा राहण्याचं कारण होतं. आणि तो मार्गी लागत असेल तर मग आपण सगळे एकत्र होऊन पा- संधान साहेबांना निवडून देऊ, हाच माझा एक पहिला हेतू राहील. दुसरं अजून अं, त्याच्यात काही नवीन दुसरं काही नाही, फक्त याच हेतू आहे माझा की बुवा ते गरिबांचे घरं व्हावा, त्या हेतूसाठीच मी उभं होतो, काही कारण नाही.
नाही, आज आपल्याला माहिती आहे की काल राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब दीड महिन्यात दुसऱ्यांदा आपल्या कोपरगाव नगरीत येऊन त्या ठिकाणी सगळ्यांना संबोधित केलं आणि त्यामुळं भूतो ना भविष्य अशी सभा संबंध कोपरगावकरांनी आतापर्यंत पाहिली नाही अशी गर्दी या ठिकाणी सभेनिमित्ताने झाली आणि एक वेगळं नवचैतन्य वातावरण संबंध कोपरगाव शहरामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालं. आणि त्याच्यातच आज दुग्ध शर्करा योग आला आहे की आमचे सहकारी स्नेही या ठिकाणी दीपक भाऊ वाजे आमच्या पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होते आणि त्यांच्या बरोबर एक मोठा युवक जनसमुदाय देखील होता. त्याचबरोबर त्यांचे बंधू आकाशभाऊ वाजे या ठिकाणी प्रभागामधून त्या ठिकाणी इच्छुक होते. त्यामुळं पार्टीसाठी स्वर्गीय बबन अण्णांपासून आपल्याला ज्ञात आहे की कोल्हे परिवाराबरोबर अनेक पिढ्यांचे संबंध या ठिकाणी वाजे कुटुंबाचे राहिलेले आहे आणि त्यात प्रामुख्याने त्यांनी आज नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्री परागजी संधान यांना या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्याकरता मी भारतीय जनता पार्टी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, प्रथम महिला आमदार स्नेहलताताई कोल्हे, बिपिनदादा कोल्हे या सगळ्यांच्या वतीने त्यांचे मी मनपूर्वक आभार या निमित्ताने मानतो. या ठिकाणी आमचे स्नेही कोपरगाव तालुक्याचे सुप्रसिद्ध व्यापारी, ज्यांच्या परिवाराचं या कोपरगाव शहराच्या जडणघडणीमध्ये एक मोठं योगदान राहिलेलं आहे, पीपल्स बँक असेल किंवा शहराच्या जडणघडणीमध्ये ज्यांचं योगदान राहिलेलं आहे असे काले परिवाराचे आमचे अतुल शेठ काले हे खरं तर यावेळेस निवडणुकीला सामोरे जाताना पार्टीच्या आग्रहस्थ त्या ठिकाणी आम्ही त्यांना उमेदवारी करण्यासाठी मागं लागून त्यांना उमेदवारी करायला आम्ही खरं तर पुढं केलं होतं, परंतु मी त्यांचं विशेष या निमित्ताने आभार याकरता मानू इच्छितो, कारण की एक युवा कार्यकर्ता आकाश वाजे यांना कुठेतरी आपण आपल्या प्रवाहामध्ये समाविष्ट करून घेतलं पाहिजे. या हेतूने काल या ठिकाणी आमची चर्चा झाली. खरं तर अनेक दिवसांपासून अतुल शेठ बरोबर चर्चा आमची चालू होती आणि एक साधक बाधक चर्चा करून दोन याच्यामध्ये शहराच्या दृष्टिकोनातून अतुल शेठ काले यांचं नगराध्यक्ष उमेदवारासाठी फिरणं प्रत्येक प्रभागामध्ये, समाजामध्ये, व्यापाऱ्यांमध्ये खरं तर त्यांचा दांडगा जनसंपर्क हा पक्षाच्या नगराध्यक्ष उमेदवारासाठी अपेक्षित होता. नगराध्यक्ष उमेदवारासाठी पंधरा प्रभाग, तीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष, मग एका प्रभागात सीमित न राहता तीस अधिक एक नगराध्यक्ष असे एकतीस जणांसाठी त्यांनी प्रचार करावा असं अनेक प्रभागातून त्या ठिकाणून मागणी होती, त्यांची गरजही होती.
आणि पार्टीसाठी आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना सांगितलं की अतुल शेठ, आपण आपल्या अनुभवाचा काही वर्षांचा या ठिकाणी जो आपला शहरावरचा जनसंपर्क आहे तो आमच्या नगराध्यक्ष उमेदवारासाठी आपल्या आपण जर पुढका पुढाकार गेला तर निश्चित त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भर नगराध्यक्षाच्या लीडमध्ये होईल. आणि म्हणून त्यांनीही या ठिकाणी कुठलंही किंतु परंतु न करता लगेचच त्या ठिकाणी त्या गोष्टीला संमती दिली. अर्थात सगळ्यांची चर्चा विचार विनिमय करून हा निर्णय साधक बाधक पद्धतीने घेतला गेलेला आहे. त्यांचंही व्यक्तिशः भारतीय जनता पार्टी म्हणून मी आभार मानतोच, परंतु काले परिवाराचं मी यासाठी कोल्हे परिवार म्हणून खरं तर मी आमच्या व्यक्तिगत परिवाराच्या वतीने देखील त्यांचं आभार मानतो. कारण की आज जर पूर्ण शहरामध्ये कुठलं जर एक फिक्स सीट असेल तर ते अतुल शेठ काले यांचं होतं, परंतु एवढा मनाचा मोठेपणा दाखवून पार्टीसाठी त्यांनी जे काय आणि नगराध्यक्ष सीटासाठी हे जे काय पाऊल उचललेलं आहे, माझ्या मते आपण सगळ्यांनी टाळ्या वाजून त्यांचाही आभार या निमित्ताने व्यक्त केलं पाहिजे. आणि निश्चितपणाने ते त्यांचं योगदान बघता नगरसेवक ह्या पदापेक्षा काही मोठं त्यांची खरं तर ख्याती आणि एक समाजामध्ये पत आहे. त्याच्यामुळे त्यांनी एक युवा कार्यकर्त्याला वाट मोकळी करून दिली, त्याबद्दल मी त्यांचं पुनश्च एकदा कोल्हे परिवार म्हणून मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
पक्षाच्या विरोधात काही भूमिका त्यांनी घेतली, कशा पद्धतीने त्यांची मनधरणी करण्यामध्ये यश मिळवलं?
नाही, मी आपल्याला करेक्ट करू इच्छितो, त्यांनी पक्षाविरुद्ध कधीच भूमिका घेतली नाही, ते पक्षाबरोबरच होते. पक्षाकडून स्वाभाविक अनेकांना या ठिकाणी उमेदवारीची अपेक्षा असते आणि मी दीपक भाऊंना आज नाही गेल्या अनेक वर्षांचं ओळखतो. मागच्या निवडणुकीमध्ये जसं आज आम्ही त्यांची मनधरणी करत होतो, तसं मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही दहा दिवस त्यांनी उभं राहावं म्हणून त्या ठिकाणी मागं होतो, परंतु कुठलाही राजकारणामध्ये मला रस नाही. सर्वसामान्यांचे प्रश्न सुटले, माझा तिथं प्रश्न सुटतो. आणि म्हणून मध्यंतरी एक वर्षभरापूर्वी त्यांनी त्या ठिकाणी जेव्हा निवडणुका लागल्या, मी स्वतः त्या मीटिंगला होतो की जे काही बेघर त्यांच्या परिसरातले जे काही लोक बेघर झालेले आहेत त्यांचाच प्रश्न फक्त मिटवावा ही माफक अपेक्षा त्यांनी व्यक्त केली होती. आणि ती काही कारणास्तव आमदार नव्हते किंवा त्या ठिकाणी नगरपालिका प्रशासन होतं, ते झालं नाही. आम्ही आमच्या परीने ती फाईल पुढे नेली, परंतु कुठंतरी समाजकारणाला राजकारणाची जोड पाहिजे आशेने लोक ते त्यांच्याकडे बघत होते आणि त्या लोकांच्या आग्रहाखातीर ते त्या निवडणुकीमध्ये उतरले. आणि वारंवार त्यांचं एकच म्हणणं होतं की भैया हा प्रश्न सुटलेला नाहीये, आता मी थांबलो तर हे लोक माझ्याबरोबर राहणार नाही, त्याच्यामुळे मला निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाकडून संधी मिळाली पाहिजे. म्हणून त्यांनी फॉर्म भरला, पक्षाचं ध्येय धोरण पार्लमेंटरीने एक निर्णय घेतला आणि मग नंतर कालांतरानंतर त्यांनी तीच अपेक्षा व्यक्त केली आणि त्या अपेक्षाप्रमाणे मला सांगायला आनंद होतो की काल राज्याचे मुख्यमंत्र्यांनी स्पेसिफिकली त्यांच्या भाषणामध्ये त्यांच्या मागणीचा उल्लेख करून त्या ठिकाणी ती पूर्णत्वास नेऊ असं जाहीररित्या आपल्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांनी होऊन सांगितलं की आपला तो प्रश्न मिटत असेल तर आमच्यामुळं कुठेही त्या निवडणुकीला वेगळं वळण किंवा वेगळं गालबोट आम्ही लावू इच्छित नाही. अजून इतर कोणीही त्यावर भाष्य देऊन ठोस असं आश्वासन दिलेलं नाहीये. आणि राज्य पातळीवरचा प्रश्न जेव्हा राज्याचा मुख्यमंत्रीच म्हणतोय की मी करल, तर याच्यापेक्षा मला दुसरं काही नको या हेतूने खरं तर त्यांनी पुढाकार घेऊन होऊन मनाचा मोठेपणा दाखवून आम्हाला संवाद केला, संपर्क साधला. परंतु त्यांचे सगळ्या सहकाऱ्यांचा आग्रह होता की भाऊ तुम्ही नसले तर आपल्याला सभागृहामध्ये इतर अडचणी असतील किंवा हे काम पूर्णत्वास नेण्याकरता आपल्याला आकाशजी वाजे यांना उमेदवारीसाठी आपण आग्रह धरला पाहिजे. आणि मग एक साधक बाधक चर्चा करून कुठलेही आडेविडे न घेता अतुल शेठ काले यांनी देखील त्याला संमती दिली आणि त्यांच्यावर आम्ही संबंध शहराची म्हणजे कालचं तर वातावरण सभेमुळे फिरलेलंच आहे, परंतु आज या उमेदवारी आमच्या नगराध्यक्षासह खालच्या सगळ्याच उमेदवारांची विजय गुलाल हा या घटनेमुळे निश्चित झालेला असं मी समजतो. कारण की दीपक भाऊ आकाश आल्यामुळं त्या वॉर्डात आमचा प्रभाव वाढलेला आहे, बऱ्याच वॉर्डांमध्ये त्याचा फायदा होणार आहे. आणि अतुल शेठ काले त्या ठिकाणून एका वॉर्डामध्ये प्रचार करणार होते ते एकतीस जागांसाठी संबंध शहरामध्ये आता जोमानी समाजामध्ये सगळ्या घटकामध्ये व्यापाऱ्यांमध्ये त्या ठिकाणी आम्हाला हातभार लावतील याची आम्हाला खात्री आहे. आणि त्याच्यामुळे आमचं पारडं जे आधीपासूनच जड होतं ते आता अजून जड झालेलं आहे असं माझं मत झालेलं आहे.
तुम्ही पाठिंबा दिला, परंतु बॅलेट पेपर हे नाव राहणार आहे. हे विपक्षचे मत तुमच्याकडे वळण्यासाठी तुम्ही काय करणार? कारण एवढ्या कमी अवधीत तर तुम्ही लोकांपर्यंत जाऊ शकत नाही. पाठिंबा हा झाला इथं.
नाही, तो प्रश्नच गौण आहे. आता त्यांनी रितसर रितसर त्या ठिकाणी माघारीचा अर्ज दिलेला आहे, त्यावर रिटर्निंग ऑफिसर योग्य तो तांत्रिक बाबींच्या अनुषंगाने निर्णय घेतील.
म्हणजे आता मतांचं कसं करणार?
अजून अपक्ष उमेदवार असल्यामुळे चिन्ह त्यांना मिळालेलं नाही, म्हणून चिन्ह पोहोचवणं पोहोचलेलं नाहीये, व्यक्ती जरी पोहोचलेला असला तरी. आणि दीपक भाऊ वाजे आणि कोल्हे परिवार हे समीकरण जुनं आहे, मधला चार पाच दिवसाचा फक्त अवधी गेलेला आहे, त्याच्यामुळे लोकांमध्ये किंतु परंतु नाही राहणार, ती काळजी आम्हाला नाहीये.
बॅलेट पेपरवर चिन्हाचा विषय नाही, बॅलेट पेपरवर नाव राहणार आहे.
नाही, चिन्ह पाहून शक्यतो आपल्याकडे हे होतं.
ते मत तुमचे मत त्यांचे मत तुमच्याकडे.
आमचे संजयजी उदावंत आणि आकाशजी वाजे हे त्या ठिकाणी आमचे अधिकृत पॅनलचे उमेदवार राहणार आहे आणि वरच्या उमेदवारासाठी परागजी संधान, अतुलजी काले आणि दीपक भाऊ वाजे हे त्याच्यासाठी अतोनात त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहात.